नमस्कार मित्रांनो, भावना तुझ्या माझ्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशी एक कविता बघणार आहोत जो प्रत्येकाच्या मनातला एक प्रश्न आहे. कधीकधी आपण स्वतःला आरशात बघतो आणि मनात काहीतरी विचार चालू असतो. आज मला वाटलं, हा हसरा चेहरा खरंच माझा आहे का? या भावनेवर मी एक कविता तयार केली आहे. कवितेचं नाव आहे खरंच खुश आहे का? चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. आरशात पाहताना प्रश्न पडतो मला, हे चेहऱ्यावरचं हास्य खरंच माझंच का? हसणं तर शिकलो जगासमोर राहायला, पण मनात अजून काही बोलायचं बाकी आहे का? आरशात स्वतःकडे पाहतो रोज मी, हसऱ्या चेहऱ्यामागं लपलेली ओळख शोधतो मी. लोक म्हणतात किती आनंदी आहेस तू, पण मन विचारतं खरंच खुश आहेस तू? आठवणीच्या सावल्या अजूनही जवळ आहेत, काही प्रश्न अनुत्तरित, काही जखमा जिवंत आहेत. दिवस जातात पण शांतता येत नाही, हसू येतं पण मनातली ती पोकळी मिटत नाही. कधी वाटतं सगळं ठीक आहे जगण्यासारखं, पण आत कुठेतरी काहीतरी रिकाम आहे फारसं. आणि तरीही या वेदनेतून मी जगणं शिकतो, कारण खऱ्या हसण्यातही थोडं दुःख मिसळलेलं असतं हे कळतं. रात्र येते तेव्हा विचारांची गर्दी होते, शांततेच्या नावाखाली मन हलकं रडते. आकाशातले तारे साक्ष देतात माझ्या भावनांचे, हसू असलं तरी मनात वादळ असतं चाललेले. कधी वाटतं पुन्हा सुरुवात करावी नव्याने, आपल्या ओळखीला रंग द्यावा प्रेमाने. भूतकाळ विसरून अश्रूंचा अर्थ समजून आरशातल्या त्या चेहऱ्याकडे पाहो पुन्हा नव्या आत्मविश्वासाने, आरशातल्या त्या चेहऱ्याकडे पाहो पुन्हा नव्या आत्मविश्वासाने. मित्रांनो, आशा करतो की ही कविता तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि पुढील कवितेसाठी कमेंटमध्ये आपला विषय मांडा, मी त्यावर लिहिण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.